महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. गावभेट दौऱ्यात दिपकआबा साळुंखे पाटील यांच्याकडे डोंगरगावच्या महिलांनी मागणी केलेल्या सांगोला जत एस टी बस सेवेचा शुभारंभ करून दिपक आबांनी महत्त्वाची मागणी पूर्ण केल्याबद्दल ग्रामस्थांमधून त्यांचं अभिनंदन होत आहे. डोंगरगावातील नागरिकांना जत तालुक्याला कामानिमित्त त्याचबरोबर रुग्णालयात जाण्यासाठी सोनंदपर्यंतचा प्रवास करून तिथून दुसरी गाडीचे माध्यमातून जतला जायला खूप त्रास होत होता. ठीक त्याचवेळी डोंगरगावातील महिलांनी एकत्र येऊन सांगोला जत ही लालपरी डोंगरगाव मार्गे चालू करावी असे मुद्दे दोन तीन वेळा पाठीमागे देखील मांडण्यात आले होते. या सर्व गोष्टींवरती पूर्वी काही ठिकाणी पत्र देऊन देखील गाडी सुरू करण्यात आली नव्हती. त्याचबरोबर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या गावभेट दौऱ्याला सौ जयश्रीताई पवार आणि महिला वर्गांनी पुढाकार घेऊन त्या गावभेट दौऱ्यादरम्यान दिपकआबा साळुंखे पाटील यांच्यासमोर डोंगरगावातील दूध उत्पादक दरवाढ, महिलांना उद्योगांना प्रोत्साहन व सांगोला जत मार्गावरील एस टी डोंगरगाव मार्गे सुरू करावी ही मागणी करण्यात आली होती. तसेच जनतेच्या सह्यांचं पत्र दीपक आबांना दिलं. तत्काळ दखल घेऊन दीपक आबांच्या प्रयत्नांतून या मार्गावर एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिली लालपरी धावली. या निर्णयामुळे वासुद, अकोले, निजामपूर, मानेगाव या गावातील वृद्ध महिला यांनाही खूप सोयीस्कर झाले. ही लालपरी सांगोला येथून सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी जत मार्गिकासाठी निघाल निघेल. गाडी सांगोला, वासुद, अकोला, निजामपूर, मानेगाव, डोंगरगाव, वाळेखिंड वाळेखिंडी वाया शेगाव अशी जतला जाईल. सदर गाडी आज सुरू झाल्यापासून झाल्यामुळे प्रत्येक गावामध्ये गाडीच्या चालक आणि वाहक यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे डोंगरगाव नगरीत देखील या गाडीचे चालक आणि वाहक यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी बसच्या स्वागत करण्यासाठी यशराजे साळुंखे पाटील उपस्थित होते. जयश्रीताई श्याम पवार यांनी श्रीफळ वाढून पूजा केली. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतकडून यशराजे साळुंखे तसेच चालक, वाहक आणि प्रवास करणाऱ्या महिला यांची फेटा, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तानाजी बाबर यांनी प्रस्तावना मांडली. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा सचिव सुहास बाबर, माजी सरपंच सतीश वाघमारे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक तानाजी बाबर, सामाजिक कार्यकर्ते श्याम सोपान पवार, विशालदीप बाबर, रामहरी किरगत, माणिक गुरव, साहेबराव कदम, अशोक बाबर सर, आबासाहेब बाबर, सुभाष किरगत, बाजीराव बाबर, जगन्नाथ कदम, संकेत श्याम पवार, रामचंद्र राजगे, अब्दुल मुलानी, रशीद मुलानी, अलकाताई शेंडे तसेच यशराजे साळुंखे पाटील, त्याचबरोबर इतर कार्यकर्ते आणि सर्व युवक आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते सोबतच गावातील इतर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी गावकरी मंडळींकडून दिपकआबा साळुंखे पाटील यांनी कामाचं पूर्तता केलेले आभार मानलेत. त्याचबरोबर या कामाची मागणी करणाऱ्या सर्वांचे आभार मानले.